नगर या ऐतिहासिक नगरीमध्ये देशाचे यशस्वी गृहमंत्री माननीय अमितभाई शहा पाच मार्च रोजी येत आहेत. त्यांची या संभाजीनगर शहरामध्ये राजकीय सभा ही पहिल्यांदाच होत आहे. मराठवाडा सांस्कृतिक मंडळावरती ही सभा होती आहे आणि त्याचं स्तंभपूजन सभेची तयारी आम्ही आजपासून सुरू केलेली आहे. लाखोच्या संख्येने या सभेमध्ये जनता उपस्थित राहील आणि प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये त्यांना प्रधानमंत्री तिसऱ्यांदा तिसरी टर्म जी आता मेमध्ये सुरू होईल त्यावेळेस संभाजीनगरचा खासदार हा एन डी एचा राहील, महायुतीचा राहील, म्हणून ही सभा आहे. तिकीट वाटपचा फॉर्म्युला त्याच्यावर मला चर्चा करायची नाही. महायुतीचे नेते जो निर्णय घेतील, पार्लमेंटरी जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल, पण भाजपचा कार्यकर्ता एक नेता म्हणून ही सभा यशस्वी करण्यासाठी आम्ही सुरुवात केलेली आहे.
पण छत्रपती संभाजीनगरमधून तुम्ही इच्छुक असल्याचं कळतं.
छत्रपती संभाजीनगरमधून मी इच्छुक नक्कीच आहे, पण मी सांगितलं की मी कार्यकर्ता आहे, पक्ष आदेश देईल तो मी पाळणारा कार्यकर्ता. ठीक आहे,
सुधीर,
thank you.
श्रीमन्महागणाधिपतये नमः. निर्विघ्नमस्तु. अकरा वेळेस.
देवताभ्यो नमः, वासुदेवताभ्यो नमः, देवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः.